मातोश्री नथियाबाई विद्यालयात आनंद मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न. विद्याभारती शैक्षणिक मंडळ अमरावती द्वारा संचालित सुनगाव येथील मातोश्री नथियाबाई विद्यालयामध्ये दिनांक 28 जानेवारी रोजी आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाला विद्यालयाचे मुख्याध्यापक संजय इंगडे, सहाय्यक शिक्षक शिवदास सोळंके, SW Ingade, Ghotikar madam यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात विद्यालयाचे मुख्याध्यापक संजय इंगडे यांनी फीत कापून केली. आनंद मेळावा विद्यालयाच्या परिसरामध्ये उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला. कार्यक्रमासाठी विद्यार्थ्यांनी विविध प्रकारचे खाद्यपदार्थ आणले होते आणि त्यांच्या विक्रीसाठी आकर्षक स्टॉल लावले होते. यामध्ये भेळ, पाणीपुरी, इडली, चटणी, उसळ, आलूवडे, खस्ता, पुरी, चॉकलेट्स, पापड, बोर, गोळ्या, बिस्किट यासारखे विविध आणि रुचकर पदार्थांचा यामध्ये समावेश होता. विद्यार्थ्यांनी आपल्या नाविन्यपूर्ण कल्पनांचा वापर करून स्टॉल सजवले होते, ज्यामुळे प्रत्येक स्टॉल आकर्षक दिसते आणि विविध चविष्ट पदार्थांनी सर्वांचे लक्ष वेधले. या खाद्यपदार्थांचा विद्यार्थ्यांसह शिक्षकांनी आनंद घेतला. शाळेच्या शिक्षकांनी विद्यार्थ्यांसोबत संवाद साधून त्यांना मार्गदर्शन केले आणि त्यांचे मनोबल वाढवले. आनंद मिळाला तर विद्यार्थ्यांना बरेच काही शिकण्याची संधी मिळाली. विद्यार्थ्यांनी स्टॉलच्या माध्यमातून व्यवस्थापन कौशल्य, संघटितपणे काम करणे पद्धत आणि वेळेचे महत्त्व जाणून घेतले. यामध्ये शिक्षक व विद्यार्थ्यांमध्ये मैत्रीपूर्ण संवाद निर्माण होण्यासाठी वातावरण अधिक सकारात्मक बनले. यावेळी विद्यालयातील शिक्षक Solanke sir, Ghotikar madam, SW Ingade, Umesh Patil, Shubham Kulat, DK sir, Atul Patil, Tejas Bombatkar, Rajput madam, Umane madam, Gavai madam, Nikhil Dhule, Vishal Vasulkar, Suvarnasingh Rajput, Rameshwar Kungale तसंच मातोश्री नथियाबाई इंग्लिश कॉन्व्हेंटच्या मुख्याध्यापिका कुमारी ज्योती खवले व त्यांचे संपूर्ण शिक्षक सहकारी यावेळी उपस्थित होते.